shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 15 नोव्हेंबर, वार शनिवार आणि आज आलेली आहेत उत्पत्ती एकादशी. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला उत्पत्ती एकादशी किंवा उत्पन्ना एकादशी असे म्हटले जाते. उत्पत्ती एकादशी ही वर्षातून एकदाच येते, त्यामुळे या एकादशीला विशेष महत्त्व दिले जाते. या उत्पत्ती एकादशीचे व्रत केल्याने भगवान विष्णू, माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होतात आणि हे व्रत इतके प्रभावी मानले जाते की या व्रतामुळे जीवनात सुख, शांती आणि समृद्धी येते. तसेच हे व्रत केल्याने आपल्या मनातील सर्व इच्छा मनोकामना ह्या देखील पूर्ण होतात. प्रत्येक महिन्यामध्ये 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. पुराणिक कथेनुसार या उत्पत्ती एकादशीच्या दिवशीच एकादशी मातेचा जन्म झाला होता आणि एकादशी माता ही भगवान श्रीहरी विष्णूंची कन्या आहेत आणि या दिवसापासूनच पवित्र अशा एकादशी व्रताला सुरुवात झाली. आणि या एकादशी मातेने मूर नावाच्या राक्षसाचा वध केला होता, म्हणून असे मानले जाते की या व्रताच्या प्रभावामुळे वर्तमानासह मागील सर्व जन्माची पापं जी आहे तर ती नष्ट होतात. यासोबतच अनेक पिढ्यांतील पितरांना मोक्ष देखील प्राप्त होतो. त्याचबरोबर ज्या लोकांना प्रत्येक महिन्यात येणाऱ्या एकादशीचं व्रत सुरू करायचं असतं तर त्यांनी उत्पत्ती एकादशीपासून करावं असं म्हटलं जातं, कारण सांगितल्याप्रमाणे उत्पत्ती एकादशीपासूनच एकादशी व्रताला सुरुवात झाली होती आणि म्हणून या एकादशीपासून एकादशीचं व्रत जर सुरू केले तर ते अत्यंत शुभ मानले जाते. या उत्पत्ती एकादशीच्या दिवशी हजारो वारकरी विठ्ठल नामाचा जयघोष करत आळंदी येथे येतात. तिथे माऊलींचं दर्शन करून ही एकादशी जी आहे तर ती साजरी करत असतात. ज्या प्रकारे आषाढी कार्तिकी एकादशीला महत्त्व दिलं जातं तितकंच महत्त्व या उत्पत्ती एकादशीला सुद्धा दिले जाते. आणि जर तुम्ही कार्तिकी एकादशीला व्रत केले असेल तर तुम्हाला या उत्पत्ती एकादशीसुद्धा व्रत करायचं असतं, तरच आपल्याला कार्तिकी एकादशीच्या व्रताचं पुण्यफळ जे आहे तर ते प्राप्त होते. उत्पत्ती एकादशी ही अत्यंत महत्त्वाची तिथी असल्यामुळे या दिवशी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा सांगितल्या जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज शनिवार उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू.
ही वस्तू घरात जाळल्याने घरातील वास्तुदोष, पितृदोष, भांडणे, नजरबाधा नष्ट होऊन सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. आपल्या जीवनातील सर्व शत्रूंचा नाश होईल. तर अशी कोणती वस्तू आहेत जी संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत, कोणत्या वेळेत हा उपाय करायचा आहे, ह्याबद्दलची संपूर्ण माहिती आज व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला आज शनिवारी उत्पत्ती एकादशीला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी तुम्ही 6 वाजल्यापासून ते अगदी रात्री 10:30-11 वाजेपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. परंतु तुम्हाला शक्य असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते, आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, दिवे लागण्याची वेळ असते आणि म्हणून या वेळेमध्ये आपण हा उपाय जर केला तर या उपायाचा आपल्याला खूप अधिक पटीने फळ प्राप्त होते. आज जी उत्पत्ती एकादशी आली आहे तर ही शनिवारी आलेली आहे, म्हणून या एकादशीचं महत्त्व हे अधिकच वाढते. आज उत्पत्ती एकादशीला हा उपाय आपल्या घरात केल्याने आपल्या घरातील इडापिडा जी आहे तर ती बाहेर जाते आणि आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते. जिथे नकारात्मकता असते, इडापिडा असते तर तिथे कधीही लक्ष्मी येत नाही आणि म्हणूनच आपल्या घरातील सर्व दोष हे नाहीसे करण्यासाठी आपण हा उपाय जो आहे तर तो करणार आहे. कापुराचा जो धूर असतो तर तो नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानला जातो. विशेष स्थितीवरती घरात कापूर जाळल्याने घरातील वातावरण हे पवित्र आणि शुद्ध होते. तसेच घरातील नकारात्मक ऊर्जेचा नायनाट होतो. या उपायाने घरातील वादविवाद थांबून आनंदाचं वातावरण निर्माण होते. घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदायला सुरुवात होते. या उपायाने घरातील प्रखर पितृदोष हा देखील दूर होतो. जर तुमच्या घरात पितृदोष असेल तर तुम्हाला अनेक समस्यांना सामोरे जावं लागते. घरातील मुलांची प्रगती होत नाही, कुटुंबाची प्रगती होत नाही, घरात आलेला पैसा टिकत नाही, तसेच आपल्याला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, आपली सर्व कामे ही अडून राहतात, घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही देखील टिकत नाही, नात्यांमध्ये अंतर येते, सतत घरामध्ये वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असतील तर हा उपाय तुम्ही आज उत्पत्ती एकादशीला नक्की करा. हा उपाय केल्याने कोणतेही बाहेरील नकारात्मक ऊर्जा ही घरात प्रवेश करणार नाही. या उलट आपल्या घराचं, आपल्या घरातील व्यक्तीचं वाईट नजरेपासून संरक्षण होते.
तसेच घरातील लहान मुलं सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेली कोणतीही गोष्ट मुलं ऐकत नसेल, मुलांना सतत नजरबाधा नजरदोष लागत असेल तर हा उपाय केल्याने मुलांच्या देखील सर्व समस्या ज्या आहेत तर त्या दूर होतात. हा उपाय करण्यासाठी आपल्याला सर्वप्रथम आपल्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावतात तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप दीप अगरबत्ती लावून वातावरण हे प्रसन्न करायचं आहे. घराचा मुख्य दरवाजा हा उघडा करून ठेवायचा आहे, खिडक्या उघड्या करून ठेवायच्या आहेत आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुमच्याकडे कापूर जाळायचं भांडं असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्या कापूर जाळायच्या भांड्यामध्ये तुम्हाला मुठभर तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्या तांदळावरती 5 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साधा कापूर घेतला तरी सुद्धा चालेल. आणि यानंतर या कापुरावरती आपल्याला एक दालचिनीचा तुकडा ठेवायचा आहे. दालचिनी ही आपण मसाल्यामध्ये वापरतो, परंतु ही दालचिनी जर आपल्या घरामध्ये कापुरासोबत जाळली तर याच्या वासाने लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते. घरातील अलक्ष्मी इडापिडा ही घरातून बाहेर जाते आणि एकादशी तिथी ही लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्याची खूप महत्त्वाची तिथी मानली जाते आणि म्हणून आपल्याला एक दालचिनीचा तुकडा त्या कापुरासोबत ठेवायचा आहे. यानंतर आपल्याला 2 अखंड फुलाच्या लवंगासुद्धा त्यासोबत ठेवायच्या आहेत. लवंग घेताना कुठेही तुटलेल्या फुटलेल्या अशा घेऊ नका. चांगल्या अखंड 2 लवंगा तुम्हाला घ्यायच्या आहेत आणि त्या कापरावरती वरून ठेवायच्या आहेत. यानंतर अगदी थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी जी असते तर ती तुम्हाला तुमच्या हातामध्ये घ्यायची आहेत. पिवळी मोहरी तुमच्याकडे नसेल तर तुम्ही काळी मोहरी घेतली तरीसुद्धा चालेल. आणि यानंतर ही मोहरी जी आहे तर ती आपल्या घरातील मुलांवरून तुम्हाला डोक्यापासून ते खाली पायापर्यंत 7 वेळा उतरवून घ्यायचे आहेत. उतरवत असताना जय राम श्रीराम जय जय राम, जय राम श्रीराम जय जय राम या मंत्राचा जप करायचा आहे. यानंतर आपल्याला घरातील जो कर्ता पुरुष आहे, जो आपल्या घरामध्ये लक्ष्मी कमावून आणतो, धन कमावून आणतो, तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही जी मोहरी आहे तर ही उतरवून घ्यायची आहे. घरामध्ये भरपूर दिवसापासून एखादी व्यक्ती आजारी असेल, सतत दवाखाना चालू असेल, त्या व्यक्तीला दवाखाना करूनही फरक पडत नसेल तर त्या व्यक्तीवरून सुद्धा तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती उतरवून घ्यायची आहे. यानंतर प्रत्येक आपल्या घरामध्ये कोपऱ्यामध्ये तुम्हाला ही मोहरी जी आहे तर ती टच करायची आहे, भिंतींना टच करायची आहेत आणि शेवटी आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून सुद्धा तुम्हाला 7 वेळा ही मोहरी वरपासून ते खालीपर्यंत उतरवून घ्यायची आहेत. यानंतर ही मोहरीसुद्धा तुम्हाला त्या कापुरावरती त्या मातीच्या भांड्यामध्ये टाकायची आहेत.
आता आपल्याला प्रत्येक व्यक्तीसाठी वेगवेगळी मोहरी घेण्याची गरज नाही. एकच चिमूटभर मोहरी ही तुम्ही घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून घराच्या मुख्य दरवाजावरून उतरवू शकतात. यानंतर आपल्याला हे जे भांडं आहे तर हे आपल्या देवघरासमोर ठेवायचं आहे. एक मोठी प्लेट घ्या, त्या प्लेटमध्ये तुम्हाला ही पंती किंवा कापूर जाळायचं भांडं ठेवायचं आहे, जेणेकरून कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला चटका लागणार आहे. हा कापूर प्रज्वलित आपल्याला करायचा आहे आणि यानंतर त्यावरून 2 ते 3 थेंब शुद्ध गाईचं तूप तुम्हाला टाकायचं आहे. तूप नसेल तर नाही टाकलं तरीसुद्धा चालेल. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. काही वेळानं ते भांडं तुमच्या देवघरासमोरून उचलायचं, त्याचा धूर हा संपूर्ण तुमच्या घरामध्ये फिरवायचा आहे आणि यानंतर हे भांडं घेऊन आपल्याला मुख्य प्रवेशद्वारावरती जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वारावरती उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं जे आहे तर ते ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत याच मंत्राचा जप करायचा आहे. कापूर शांत झाला की या भांड्यामध्ये जी काही राख तयार होईल लवंगांची, दालचिनीची, तर ती राख जी आहे तर ती तुम्हाला घरातील प्रत्येक व्यक्तीच्या कपडावरती थोडी थोडी लावायची आहेत आणि यानंतर या सगळ्या वस्तू तुम्हाला एखाद्या झाडाच्या मुळापाशी टाकून द्यायच्या आहेत किंवा तुम्ही निर्माल्यामध्ये टाकून दिल्या तरीसुद्धा चालेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा एक छोटासा उपाय उत्पत्ती एकादशीला करायचा आहे. नक्की करून पहा. या उपायाने तुमच्या घरात असणाऱ्या सर्व अडीअडचणी, नकारात्मकता, दोष, भांडणे दूर होऊन तुमच्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात सुख, शांती, समृद्धी नांदायला सुरुवात होईल. तसेच तुमच्या घरामध्ये सतत आर्थिक अडचणी येत असतील, आलेला पैसा तुमच्या घरामध्ये टिकत नसेल, तुमच्यावर भरपूर असं कर्ज झालं असेल, लोकांची उधारी तुमच्यावरती असेल, तर आजपासून तुम्ही दररोज संध्याकाळी तुमच्या स्वयंपाकघरामध्ये 2 लवंग आणि 2 कापूरवड्या ज्या आहेत तर ते तुम्हाला जाळायला सुरुवात करायच्या आहेत. नक्की तुम्हाला या उपायाचा खूप चांगला अनुभव येईल. तुमच्याकडे पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतील आणि आर्थिक अडचणी ह्या दूर होतील. तसेच एकादशीचं व्रत जे आहे तर ते तुळशीच्या पूजेशिवाय पूर्ण होत नाही. या दिवशी तुळशीची पूजा करायला खूप जास्त महत्त्व असतं, म्हणून आपल्या तुळशीपाशी आज एक दिवा लावायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला चिमूटभर पांढरे तीळ टाकायचे आहेत आणि या दिव्याखाली तुम्हाला फुलांचं आसन देऊन तुळशीपाशी हा एक दिवा तुम्ही नक्की लावा. तुळशीपाशी जो दिवा तुम्ही लावणार आहे तर त्या दिव्याखाली तुम्हाला तांदूळ म्हणून आसन देऊ नका, कारण एकादशीला तांदूळ हा पूर्णपणे वर्ज्य मानला जातो. म्हणून तांदूळ जो आहे तर तो एकादशीला तुळशीपाशी दिवा लावताना दिव्याखाली कधीही आसन देऊ नये असं म्हटलं जातं. म्हणून फुलांच्या पाकळ्यांचा आसन द्या किंवा एखादी प्लेटमध्ये तुम्ही हा दिवा ठेवून तुळशीपाशी नक्की लावायचा आहे. यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आपल्यावरती प्रसन्न होत असतात. आपल्या घरात पैसे येण्याचे सर्व मार्ग हे मोकळे होतात.
तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत शेअर करायची होती. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.